Cholesterol हे एक आपण ज्याला फॅट असं म्हणतो, चरबी शरीरातली. सो कोलेस्ट्रॉलमुळे बेसिकली एक प्रमाण आपल्या सेल्ससाठी, विटॅमिन्सच्या प्रोडक्शनसाठी प्लस हॉर्मोन्ससाठी गरजेचं असतं. तसंच जेव्हा ते अतिप्रमाणात होतं तेव्हा ते आपल्या आर्टरीजला म्हणजे रक्तवाहिन्यांना आतमधनं कोट करायला लागतं आणि त्याच्यामुळे त्याला आपण बॅड म्हटलं जातं. पण सगळे कोलेस्ट्रॉल हे काही बॅड नसतात, त्यातलं एक कोलेस्ट्रॉल चांगलं आहे पण बाकीच्यांमध्ये थोडा प्रॉब्लेम असतो. गुड कोलेस्ट्रॉल ज्याला आपण HDL, high density lipoprotein, त्याला गुड कोलेस्ट्रॉल म्हणतात आणि लो डेन्सिटी लायपोप्रोटीन म्हणजेच LDL याला बॅड कोलेस्ट्रॉल म्हटलं जातं. जेवढं HDLचं प्रमाण जास्ती तेवढा तुम्हाला प्रोटेक्शन जास्ती मिळतं. तसंच जेवढं LDLचं प्रमाण जास्त तेवढा तुमच्या हृदयाला जास्त प्रॉब्लेम येण्याची शक्यता असते. सो LDL cholesterol आपल्याला आपल्या लिव्हरमध्ये पण तयार होतं आणि आपल्याला जेवणातनं पण मिळतं. पण त्या LDLला लिव्हरमध्ये जाऊन त्याचं डिग्रेडेशन करायला म्हणजे त्याचं जे काय नष्ट करायचंय त्याचं काम HDL करतं, म्हणून HDLला गुड कोलेस्ट्रॉल म्हणतात. पहिली गोष्ट म्हणजे आपण आपल्याला जर डायबिटीज, ब्लड प्रेशर किंवा असं काही कुठलाही आजार नसेल तर आपण दिवसभरात 300 मिलीग्रॅम पेक्षा जास्त कोलेस्ट्रॉल घेतलं नाही पाहिजे. आणि ज्यांना ऑलरेडी हार्टचा प्रॉब्लेम आहे किंवा डायबिटीज आहे यांनी 200 मिलीग्रॅम पेक्षा जास्त कोलेस्ट्रॉल दिवसातनं घेतलं नाही पाहिजे, असं एक हे जातो. बाकी लिमिट्समध्ये प्रत्येकाची लेवल वेगवेगळी असते की HDL हे एक साधारण 50 पेक्षा जास्ती पाहिजे बायकांमध्ये आणि पुरुषांमध्ये साधारण 45च्या वरती पाहिजे. ही HDLची लेवल झाली. तसंच LDLची लेवल हे 100च्या खाली असलं पाहिजे. कोलेस्ट्रॉलचे असे डायरेक्ट सिम्पटम्स काहीच नसतात. कधी कधी काही लोकांमध्ये डोळ्याच्या बाजूला इथे असे पांढरे पांढरे डिपॉझिट्स दिसू शकतात, त्याला आपण झॅन्थेलेझमा असं म्हणतो. किंवा कधी कधी हाडांवरती वगैरे इथे असे चरबीची गाठ वगैरे येऊ शकते, त्याला झॅन्थोमाज असं म्हटलं जातं. किंवा लायपोमाज जे असतात की शरीरात कुठेही चरबीची गाठ दिसून येणं हे एक लक्षण असू शकतं. बाकी डायरेक्ट सिम्पटम्स म्हणजे हृदयाला रक्तपुरवठा कमी होणं किंवा पॅरालिसिसचा अटॅक येणं किंवा पायामधल्या रक्तवाहिन्यांमध्ये रक्तपुरवठा कमी होणं, या सगळ्या गोष्टी एक हाय कोलेस्ट्रॉलचं लक्षण. पहिली गोष्ट म्हणजे आपण जनरली 40 वर्षाच्या वरच्या लोकांमध्ये कोलेस्ट्रॉलची तपासणी करतो. 40 वर्षाच्या खालच्या लोकांमध्ये जनरली कोलेस्ट्रॉल असं कॉमनली तपासलं जात नाही. जेव्हा एखाद्या पॅकेजमध्ये वगैरे किंवा नोकरी जॉईन करताना वगैरे टेस्ट केली जाते तेव्हा आपल्याला कोलेस्ट्रॉलचं प्रमाण दिसून येतं. अशा वेळेला जेव्हा LDLचं कोलेस्ट्रॉल किंवा खूप जास्ती असेल किंवा ट्रायग्लिसराइड्स 200च्या वरती असतील किंवा टोटल कोलेस्ट्रॉल आपलं जर 200च्या वरती असेल तर तुम्हाला आयदर lifestyle इंटरव्हेन्शन्स म्हणजे तुमची lifestyle चेंज करावी लागते किंवा गोळ्या औषधांनी तुम्हाला कोलेस्ट्रॉल कमी करावं लागतं. किंवा तुम्हाला डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे आणि तुम्ही स्मोकर आहात, अशा वेळेला जर तुम्ही तुमचं ब्लड कोलेस्ट्रॉल रेग्युलरली चेक केलं पाहिजे आणि त्याच्याप्रमाणे त्याची ट्रीटमेंट घेतली पाहिजे. हाय कोलेस्ट्रॉलला ट्रीटमेंट सर्वात पहिलं म्हणजे आम्ही lifestyle इंटरव्हेन्शन सांगतो. म्हणजे तुमचे जे रिस्क फॅक्टर्स आहेत की बाबा डायबिटीस आहे, बीपी नॉर्मल कंट्रोलमध्ये ठेवणं, तुमची स्थूलता कमी करणं म्हणजे जर तुम्ही जाड असाल तर तुमचं वजन आटोक्यात ठेवणं आणि रेग्युलर फिजिकल ऍक्टिव्हिटी ज्याच्यामुळे HDL cholesterol वाढतं. सो आपली फिजिकल ऍक्टिव्हिटी तेवढी पाहिजे आणि मेडिसिन्स पण आहेत ज्याच्यामुळे कोलेस्ट्रॉल नक्की खाली येऊ शकतं. पुरुषांमध्ये 40 या वयानंतर जनरली वर्षातनं एकदा किंवा 2 वर्षातनं एकदा हे कोलेस्ट्रॉल चेक केलं गेलं पाहिजे. आणि तसंच बायकांमध्ये साधारण 45 ते 50 वयानंतर वर्षातनं एकदा हे कोलेस्ट्रॉल चेक केलं गेलंच पाहिजे. पण सध्याच्या काळांमध्ये ओव्हरऑल सगळं हे बघता एक 30 वर्षाचा असताना एकदा तरी आपलं कोलेस्ट्रॉल झालेलं पाहिजे, कोलेस्ट्रॉलची टेस्ट. सर्वात पहिल्यांदा डाएटमध्ये म्हणजे आपण जेव्हा आपण आपलं ताट धरूया त्याच्यामध्ये 50% हे फ्रुट्स आणि व्हेजिटेबल्स म्हणजे आपली फळं, भाज्या हे असलं पाहिजे. त्याच्यापेक्षा 25% प्रोटीन्स, प्रथिनं हे आपण घेतली पाहिजेत आणि 20% कार्बोहायड्रेट्स म्हणजे आपण पोळी खातो, भात खातो, ते 20% असलं पाहिजे आपल्या ताटामध्ये. आणि फक्त 5 ते 10% जो आहे त्याच्यामध्ये तुमचं फॅट कंटेंट जे आपण म्हणतो ते आलं पाहिजे. म्हणजे तूप म्हणा किंवा तेलाचा वापर जो असतो किंवा कधी पापड वगैरे खाल्ला जातो तर ते 5 ते 10% असं तुमचं हे असलं पाहिजे. तर ओव्हरऑल कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी सर्वात महत्वाचं म्हणजे फळं, भाज्या. दुसरी गोष्ट नट्स आणि सीड्स म्हणतो आपण, म्हणजे बदाम किंवा वॉलनट स्पेसिफिकली अक्रोड हे LDL cholesterol कमी करायला खूप मदत करतात. तसंच रताळा पण एक गोष्ट आहे जी ज्याच्यामुळे कोलेस्ट्रॉल कमी होतं LDL. आणि कडधान्य ह्या गोष्टी या सर्वात महत्वाच्या आहेत कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी. lifestyle मध्ये म्हणाल तर तुमची झोप 6 ते 8 तासाची पाहिजे. तुमचं एक्सरसाइज ऍक्टिव्हिटी निदान दररोज 30 मिनिटाची एक्सरसाइज म्हणजे व्यायाम हा झालाच पाहिजे. मॉडरेट इंटेन्सिटी व्यायाम आपण म्हणतो की म्हणजे साधारण फास्ट वॉकिंग किंवा स्विमिंग म्हणा किंवा बॅडमिंटन खेळणं, या सगळ्या गोष्टी टोटल आठवड्यामधनं 150 मिनिट हा तुमचा एक्सरसाइज असलाच पाहिजे. त्यातला मोस्ट कॉमन आणि सर्वात सोपा म्हणजे ब्रिस्क वॉकिंग, की फास्ट वॉक करायचं लेवल ग्राउंडवरती हे. आणि स्मोकिंग बंद करणं गरजेचं आहे, कारण स्मोकिंगमुळे सर्वात जास्त कोलेस्ट्रॉल डिपॉझिट होतं आपल्या रक्तवाहिन्यांमध्ये. सो स्मोकिंग बंद झालं पाहिजे. अल्कोहोलचं प्रमाण शक्यतो म्हणजे घेऊच नये, पण जे घेत असेल त्यांना प्रमाण कमी ठेवणंही तितकंच गरजेचं आहे. आणि तुमचं बीपी आणि डायबिटीस या दोन्ही गोष्टी तितक्याच कंट्रोलमध्ये पाहिजे. सो lifestyle इंटरव्हेन्शन आणि डाएटला हे सर्वात महत्वाचं आहे.